मंडळी नमस्कार, खिल्लार एम्पायर मध्ये मी बुद्धिमान जाधव तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत पांड्या गावामध्ये. पांड्या गावात जर का वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पांड्या हे गाव पंचक्रोशीमध्ये नवरात्रोत्सव आणि बगाड यात्रेसाठी संपूर्ण पंचक्रोशीमध्ये खूप फेमस आहे. तर आज आपण ज्या मालकांच्या दावणीला आलो आहे ते मालक आहेत श्री गणेश जाधव पाटील. तर मालकांकडे आज खिल्लारच्या उपजातीमधील हरण्या खिल्लार आपण ज्याला म्हणतो ती गाय मालकांच्या ह्याच्यामध्ये आहे, दावणीला आहे. तर आज त्याच आपण गायची मुलाखत घेण्यासाठी मालकांच्या दावणीला आलो आहोत. तर पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती.
मी पण खिल्लार एम्पायरचं प्रथमतः स्वागत करतो.
Thank you. तर मालक आपल्याला सांगायचे, गायची आपण खरेदी केव्हा आणि कुठून केलेली आहे?
नाही, ही गाय आपल्या घरच्याच गायची. हा, घरच्या गायची.
घरच्या गायची. ओके
आतापर्यंत जेवढी पैदास झाली ती सगळ्या घरच्या गायचीच आहे. हे सगळ्यात पहिली गाय आपली, म्हणजे हिच्या आईच्या नंतर ही हे गावातले जे एका वळूकडून भरावलेली, तिच्यापासून ही पैदास झालेली.
ओके बर. साधारण आता गायचं वय किती असेल?
साधारण आता बघा 5 दुपटी झालेत तिची.
बर. आता हा जो खोंड आहे तो ह्याच गायचा आहे का?
हो, ह्याच गाईचा आहे. हा बावधन मधल्या श्रीरंग कचरे यांच्या बैलाची पैदास आहे.
कितव्या वेताचा खोंड आहे हा?
हा चौथ्या वेताचा आहे.
सध्या शेती कामासाठी की बैलगाड्या शर्यतीसाठी आपण?
नाही, अजून 18 महिन्याचं वासरू आहे, बच्चा आहे अजून.
बर. भविष्यामध्ये याचा काय विचार आहे? वळू म्हणून ठेवणार आहात शर्यतीसाठी की शेती कामासाठी?
नाही नाही, आपला हा फक्त बगाडाच्या नादासाठी बैल असतो, बाकी आपल्याला काय त्याच्याकडून हे नसतं.
ओके. बर. वासराचं वय आता किती आहे?
18 महिन्याचा आहे वासरू.
ओके. आता गायला गाब आहे की खाली आहे?
हो, गाभण आहे. आता हे गावातलंच एक जोडीदार आहे सुरेश जाधव म्हणून, त्याच्या बावऱ्या खोंड पाळणारा, त्याच्यापासून लावलेली.
बर. ओके. तर प्रश्न एक विचारायचा असा होता की तुम्ही HF गाय किंवा दुसऱ्या ज्या गायी आहेत दुधाळ गायी त्या पण सांभाळू शकत होता, पण तुम्ही खिल्लारचीच निवड का केलीत?
हा, नाही, खिल्लारपासून बरेचसे फायदे आहेत ना आपल्याला.
बर.
आपला बीपी कंट्रोल राहतो, रोज हात फिरवला तरी सुद्धा बरेचसे आजार दूर होतात.
बरोबर
त्याच्यानंतर नैसर्गिक शेतीसाठी त्याचा जास्त उपयोग होतो. जसं की तुम्हाला जीवामृत वगैरे बनवायचं असेल किंवा कोणतंही पीक घ्यायचं असेल तरी तिच्या गोमूत्रातनं फवारणी दिली तरी सुद्धा चालू शकते.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामुळे तुमचा मेंटेनन्स कमी होतो शेतीचा, खर्च परवडतो, त्यामुळे शेती परवडते.
राईट. बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि आपली लिंबाची बाग आहे, त्याला नेहमी गोमूत्र लागतच, त्याच्यासाठी आपण ठेवलेली.
ओके. अच्छा. बर.
आणि हे जे आतापर्यंत 4 पायदाशी झाले ती एक गावात दिली जोडीदाराला गणेश शिंदेला, 2 पुण्यात दिल्यात आणि एक दिदीला दिली.
हम्म. ओके. मग सध्याच्या तुम्ही फायद्याशी दिलेले आहेत त्यांचा स्टेटस काय आहे?
चांगले आहेत, सगळ्यांकडे चांगले आहेत. आता बघा जी दिदीला दिली तिला खोंड झालाय, गणेश शिंदेकडे आहे तिला बी आता खोंडच आहे.
बर.
आणि पुण्यात जे दिलेत ते दोन्हीला कालवडी झाली.
म्हणजे इथून मागे तुम्ही नैसर्गिक प्रयत्नानेच हे केलं की?
आतापर्यंत आपलं नैसर्गिक रेतन, कधी डॉक्टर बोलावलं नाही आपण.
बर. गणेश जाधव पाटील हे एक युवा उद्योजक असून एक प्रगतशील शेतकरी आहेत. तर त्यांच्या दावणीची आज आपण जी खिल्लार वंशाची गाय आहे तिची आज आपण मुलाखत पाहिली. तर पाटील साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला तुमच्या एकदम बिझी शेड्यूल मधून आम्हाला वेळ दिलात मुलाखतीसाठी, त्याचे आम्ही तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या युट्यूब चॅनल, जो की नाव आहे खिल्लार एम्पायरला फॉलो करा. धन्यवाद.